परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस मार्च. सर्वत्र प्रभुदर्शन. ध्यान साधनेसाठी बसताना आपण संकल्प करावा की मी देह, मन, बुद्धी नाही, मी सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे. त्या बोधानेच ध्यानाला बसावे. प्राण आणि मन यांची सोहम भावासहित गाठ बांधावी. धरिता सो सांडिता हम, अखंड चाले सोहम सोहम. शांत बसून आपल्या श्वासाकडे लक्ष द्यावे. मनाला इकडे तिकडे फिरण्याची संधी देऊ नये. अशी भावना करावी की चिदाकाशात मस्तकाच्या आतील प्रदेशामध्ये आपण परमात्मभावाने थांबून राहिलेलो आहोत. मन आत्मसंस्थ करावे. सहज भावाने परमात्म्याशी तदाकार होऊन राहावे. कदाचित थोड्या वेळानंतर मधून एखादा विचार उठायला लागेल. त्या विचाराकडे साक्षी होऊन पाहावे. त्याला प्रतिसाद देऊ नये, म्हणजे विचार आपोआपच गळून पडतो. वृत्तीरहित अवस्था दीर्घकाळ लाभली तर वृत्तीच्या सापेक्ष असलेले साक्षीत्वही गळून पडते. जाणीव नेणीव रहित शुद्ध स्वरूप शिल्लक राहते. यालाच सच्चिदानंद श्रीहरी दर्शन असे म्हटलेले आहे. क्वचित ज्योतिरूपाने, प्रकाशरूपाने आत्मस्वरूपाची प्रचिती येते, पण जास्तीत जास्त वेळा मुख्यतः शांतिरूपाने आत्म्याचा अनुभव येतो. असा अनुभव प्रत्यही जर कुणी घेत गेला तर त्या साधकाला कितीतरी काळाने ध्यानाच्या व्यतिरिक्त वेळेला सुद्धा सर्व विश्व हरिमय आहे अशा प्रकारची एक पवित्र दृष्टी प्राप्त होते. ध्यानकाळी जशी आपली स्वरूपस्थिती आपण आपल्या अंतःकरणात समजून घेतली, तीच स्थिती, तेच स्वरूप ध्यानातून उठल्यावर सर्वांच्या ठिकाणी विवेकाने पाहण्याची दृष्टीसुद्धा संपादन करावी. आपल्या अंतर्यामी जो जाणीवेचा दिवा लागलेला आहे तोच जाणीवेचा दिवा सर्वांच्या अंतर्यामी आहे अशा ज्ञानदृष्टीने सर्वत्र पाहायला शिकावे.
सर्वत्र प्रभुदर्शन घडावे आणि मला ते पाहण्याची बुद्धी लाभावी अशी प्रार्थना सद्गुरूंकडे करावी. त्यांच्या कृपेने आत्मानुभूती मिळवल्यानंतर स्वाभाविक विवेकबुद्धीने सर्वत्र प्रभुदर्शन मला होणारच यावर पूर्ण विश्वास ठेवावा. अशा प्रकारे साधनेचा प्रयत्न करत असताना जगत दृश्य आडवे येईल, प्रतिकूल विषयविकारांना सामोरे जावे लागेल. त्यांना बाजूला सारण्याचे धैर्य संपादन करून मी परमात्म्याला पाहीन असा संकल्प करावा. ध्यानातून उठल्यावर आपण त्वरित देहबुद्धीवर येण्याची शक्यता असते. अशावेळी मी तोच परमात्मा आहे असे अखंडत्वाने चिंतन करावे. त्यासाठी काही युक्त्याही आहेत. सर्वत्र तो राम भरून राहिलेला आहे या भावाने नामस्मरण करावे. विश्व किंवा जगत रामरूप आहे आणि त्या पाठोपाठ त्या रामाचे नाम घेणारा मी देखील रामरूपच आहे असा दृढभाव ठेवावा. आपल्या आत्मस्वरूपाची वारंवार आठवण ठेवणे हा अभ्यास ध्यानाव्यतिरिक्त काळात जितका होईल तितका करावा. कधी हे जमत नाही हे लक्षात येईल. अशा वेळेस कितीतरी काळ अनुसंधानाशिवाय जातो आहे असे म्हणून खंत करू नये, कारण त्यामुळे पुढचा येणारा क्षण आपल्या हातून सुटण्याची शक्यता असते. कुणी प्रामाणिक साधक सातत्याने असा प्रयत्न करेल तर विश्व हरिमय आहे अशी स्थिती तो प्राप्त करून घेईल. परमार्थ हा यापेक्षा वेगळा नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.